नमस्कार, स्वागत आहे आजच्या स्पेशल बुलेटिनमध्ये. मी संध्या राऊत आणि आपण पाहत आहात missions 24 news. आजच्या स्पेशल बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहात, एनआयएच्या मोस्ट वॉन्टेड यादीतील ISISचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी Rizwan Abdul याला दिल्ली पोलीसच्या स्पेशल सेलने अटक केले. पूर्ण बातमी पुढील प्रमाणे.
दिल्ली पोलिसांची मोठी कारवाई. एनआयएच्या यादीतील मोस्ट वॉन्टेड ISISचा दहशतवादी रिझवान अखेर अटक. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने रचला होता सापळा. मोस्ट वॉन्टेड दहशतवादी रिझवानवर होते 3 लाख रुपयांचे बक्षीस. Rizwan Islamic State of Iraq आणि सीरिया ISISशी संबंधित दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी.
दिल्ली पोलिसांनी आयसिसच्या दहशतवाद्याला अटक केली आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने ही अटक केली आहे. एनआयएच्या यादीत ISIS दहशतवादी रिझवान मोस्ट वॉन्टेड होता. दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी असल्याबद्दल रिझवानवर 3 लाख रुपयांचे बक्षीस होते. दहशतवादाविरोधात दिल्लीत मोठी कारवाई करण्यात आली आहे. दिल्ली पोलिसांनी ISISच्या दहशतवाद्याला अटक केली आहे. दिल्ली पोलिसांच्या स्पेशल सेलने ही अटक केली आहे. एनआयएच्या यादीत ISISचा दहशतवादी Rizwan Abdul मोस्ट वॉन्टेड होता. इस्लामिक स्टेट ऑफ इराक आणि सीरिया ISISशी संबंधित दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी झाल्याबद्दल रिझवानवर 3 लाख रुपयांचे बक्षीस होते. विविध दहशतवादी कारवायांमध्ये गुंतल्याचा तपास सुरू असलेल्या पुणे ISIS मॉड्यूलमध्ये मुख्य भूमिकेसाठी रिझवानवर अधिकाऱ्यांनी 3 लाख रुपयांचे बक्षीस ठेवले होते. देशातील दहशतवादी नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी भारतीय सुरक्षा यंत्रणांकडून सुरू असलेल्या प्रयत्नांमधील ही अटक हे महत्त्वाचे पाऊल आहे. रिझवानचा सहभाग आणि संबंधांबाबत अधिक माहिती मिळविण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. एनआयएने यापूर्वीही याच मॉड्यूलमध्ये सहभागी असलेल्या रिझवानच्या अनेक साथीदारांना अटक केली होती. अटकेदरम्यान स्पेशल सेलने पिस्तुलांसह शस्त्रांचा साठाही जप्त केला, जे रिजवानचा दहशतवादी कारवायांमध्ये सक्रिय सहभाग दर्शविते. रिझवान अनेक वर्षांपासून पकडण्यात टाळाटाळ करत होता. त्यामुळे त्याच्या अटकेमुळे भारतात कार्यरत दहशतवादी नेटवर्क नष्ट करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये एक महत्त्वपूर्ण यश आले. रिझवानची अटक हे भारतातील ISISशी संबंधित दहशतवादी नेटवर्क उद्ध्वस्त करण्याच्या सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये महत्त्वाचे यश आहे. मॉड्यूलशी संबंधित उर्वरित फरारी लोकांना शोधण्यासाठी अधिकारी त्यांचा तपास सुरू ठेवत आहेत. दिल्लीतील दर्यागंज येथील रहिवासी असलेल्या अलीने पुणे ISIS मॉड्यूलच्या इतर सदस्यांसह दिल्ली आणि मुंबईतील अनेक हाय प्रोफाईल लक्ष्यांचा शोध घेतला होता. पोलिसांनी अलीच्या ताब्यातून शस्त्रे जप्त केली आहेत. विशेष आणि ठळक घडामोडीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.